तर आई, झालं जेवण?
हो, आज सगळा स्वयंपाक बनवून झालेला आहे. फक्त एक आज आपला सगळ्यांचा उपवास आहे, त्याच्याने माझा सगळा स्वयंपाक बनवून झालेला आहे. फक्त एक रेसिपी बाकी आहे जी टोमॅटोपासून बनते आणि ती खूप सुंदर बनते आणि पोळीबरोबर भाकरीबरोबर एवढी खूप छान लागते आणि माझ्या ओमला ती खूप आवडते. तर चला बघूया.
झाली काय चटणीची तयारी?
चटणीची तयारी चालू आहे. त्याच्यासाठी लागतं टोमॅटो. टोमॅटो असे भाजून घ्यायचे गॅसवरती, थोडे असे पूर्ण जरा काळ काळे झाले पाहिजेत असे असे थोडेसे. आणि त्याच्यासाठी लागतो कांदा, कांदा लागतो त्याच्यासाठी. बघा कसं करतात टोमॅटोची ते चट रेसिपी. ते हे भाजून घ्यायचं, कच्चा कांदा बारीक चिरून घ्यायचा, हिरवी मिरची थोडी, नुसता कच्चा टोमॅटो पण थोडा. आणि मी इकडे भजी करायला घेतलेत. तिकडे वरण होत आहे, कोशिंबीर झालेली आहे, फरसबीची भाजी झालेली आहे. नंतर मी फोडणी देताना तुम्ही परत बघा. हे बघा, मी फोडणी तयार करते, म्हणजे फोडणी करते मी. जिरं, आधी तेल घातलं, थोडासा हिंग, थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर. फोडणी फोडणीमध्ये कोथि कोथिंबीर असली की एकदम छान लागतं, ती चव जरा वेगळी असते. आणि हा लाल तिखट. फोडणी तयार झालेली हे याच्यावरती ओतायची अशी एकदम सुंदर आणि अशी भरभरून कोथिंबीर घालायची. खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. पोळीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही एकदम छान खाल. ती जरा करून बघा, खाऊन बघा, नक्की आवडेल. नक्की सांगा कमेंटमध्ये कशी झाली, म्हणजे करून बघा. आणि बघा आता मी ताट तयार करेन तेव्हा बघा. आणि लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. बाय.